नमस्कार, DAKE tai YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा एका नवीनच विषयाला बघूया की कसं आहे बघा, आपण काय करतो, आपण काय करतो माहीत आहे? आपण जगतो आणि जगता जगता कुठंतरी चुकतो. आपण जगत असतो आणि जगता जगता कुठंतरी न कळत आपण चुकत असतो. मग चुकलं म्हणून काय झालं? चुकलं म्हणून काहीच झालं नाही. चुकलं जरी आपण तर काय करायचं आहे माहीत आहे? सुधारायचं आहे, सुधारायचं आहे. मग कसं सुधारणार? चुकलेला माणूस कसा सुधारणार? तर चुकलेला माणूस कसा सुधारतो माहीत आहे? चुकलेला माणूस कोणाकडं तरी बघून सुधारतो. चुकलेला माणूस कोणाकडे तरी बघून सुधारतो. चुकलेला माणूस कुठेतरी काही वाचन करून सुधारतो. चुकलेला माणूस कोणाच्या संगतीत राहून सुधारतो. बघून सुधारतो, वाचन करून सुधारतो, संगतीत राहून सुधारतो. आणि सुधारतो म्हणजे त्याच्या मनातून इच्छा असली पाहिजे बरं. उगाच सुधारणार नाही तो. त्याच्या मनातून जर इच्छा असेल की मला सुधारायचं आहे, माझ्याकडून न कळत काही चुका झालेल्या आहेत, पण त्या चुका मला काय करायच्या माहीत आहे? सुधरवायच्या आहेत. आणि चुका झाल्या म्हणून काय झालं? चुका जरी झाल्या तरी चुका सुधारता येतात. आणि त्या सुधारायसाठी काय करावं लागलं? संगत चांगल्याची करावं लागल, कुठंतरी चांगलं वाचावं लागल, चांगलं नजरेनं बघावं लागल, चांगल्या लोकांमध्ये राहावं लागल. 100% सुधारणा होते. अहो, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. जीवन जगत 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 कधीतरी चुकतो, कधीतरी शेवाळलेल्या दगडाहून पाय घसरतो. घसरलं म्हणून काय झालं? पाय निसटला म्हणून काय झालं? निसटलेला पाय अलीकड घेऊन जीवन पूर्वत्व करता येतं. पण ते करण्यासाठी ह्या बुद्धीमध्ये विचार केला पाहिजे की खरंच मला सुधारायचं आहे, माझी चूक सुधारायची आहे आणि मला चांगला माणूस बनायचा आहे.
तुम्हाला आज dake tai यूट्यूब चॅनलमध्ये हेच सांगायचं आहे की प्रॉपर्टी कमवून फायदा नाही, तर फायदा कशात आहे? आपण एक चांगलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, आपले विचार चांगले झाले पाहिजे. आपण जरी बिघडलो असलो तर पूर्वतयारी आपण चांगलं बनलो पाहिजे, चांगलं आपण बदलण्याची कोशिश केली पाहिजे. प्रयत्न आधी परमेश्वर, प्रयत्न केल्यावर आपण बदलू शकतो. बदलू शकतो की नाही? प्रयत्न करायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणलं तर इच्छाशक्ती पाहिजे हो. जर इच्छाशक्ती असेल, प्रयत्न केला तर वाळूच्या कणातून तेल गळते म्हणतात ना. आपण जर प्रयत्न केला तर वाळूच्या कणातून तेल गळते. कसं गळत असेल हो? सातत्य असलं पाहिजे, प्रयत्न असला पाहिजे, मनातून इच्छा झाली पाहिजे. नाही नाही मला हे करायचंच आहे, नाही नाही मला हे बदलायचंच आहे. आणि दोन पावलं मागं ज्यावेळेस सरकतो त्यावेळेस दोन पावलं समोर पण सरकायची इच्छा असली पाहिजे. इच्छाशक्ती जर तुमची प्रबळ असेल तर तुम्ही 100वर 200% मी सांगते, ही dake tai सांगते की तुम्ही बदलणार आणि तुम्ही सुधारणार, तुमचं जीवन चांगलं होणार. मग काही लोक काय करतात माहीत आहे? नाही नाही हे शक्यच नाही, सतत निगेटिव्ह बोलत राहू नका. नाही नाही माझ्याच्यानं होणारच नाही. अहो तुमच्याच्यानंच होणार आहे, कारण तुम्ही कमी नाही. कधी स्वतःला कमी समजायचं नाही. तुम्ही खूप शक्तिशाली आहात, तुमच्यामध्ये शक्ती आहे, तुम्ही म्हणाल ते होणार आहे. या dake tai यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल ना तर या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरूच नका. पहिल्यांदा सबस्क्रायबर करावं. पहिल्यांदा सबस्क्रायबर केल्यात की तुम्हाला रोजचे रोज व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि आपल्याला काय करायचं माहीत आहे? सुधरवायचं आहे. आपल्याला तर सुधरायचं आहे हो, पण आपली मित्र मैत्रीण जर असेल त्यांना पण सुधरायचा सल्ला द्यायचा आहे, माहीत आहे. मग सल्ला द्यायचा म्हणजे कसा द्यायचा हो? आपण त्यांच्यासोबत मैत्री करायची, आपण त्याच्यासोबत मैत्री करायची आणि चांगले चांगले जर विचार आपल्याकडे असतील ना ते विचार द्यायचे त्यांना. त्यांना सतत बोलायचं हो. एखाद्याचं जीवन जर आपण बोलून जर सुधारत असेल तर त्यांना 5 मिनिटं द्यायचा, त्यांना पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. एखादा हरलेला माणूस कसा बोलतो बघा, सतत निगेटिव्ह बोलत असतो. तर आपण काय करायचं माहिती आहे? आपण एकच करायचंय की त्या व्यक्तीला सतत पॉझिटिव्ह बोलायचं, सतत पॉझिटिव्ह बोलायचं. तुझं चांगलं होणार आहे, तू काही कमी नाहीस, तू काहीतरी करू शकतोस, असं त्याला बळ वाढवायचं, त्याचं बळ. आणि बळ कधी वाढते माहीत आहे?
चांगल्याच्या संगतीत बसल्यावर वाढते, चांगल्याची संगत भेटल्यावर वाढते. आणि चांगल्याची संगतच काय करायची माहिती आहे का आपल्याला? ते करायचे हो. आपल्या आजूबाजूला जर कोणी असेल, हरलेला असेल, संकटात सापडलेला असेल किंवा त्याच्या कुटुंबावर म्हणा, त्याच्यावर म्हणा काही दुःखाचा आघात झालेला असेल आणि काही जर आपली गाडी म्हणजे आपल्या कुटुंबावर जर दुःखाचा आघात झाला किंवा कोणत्या गोष्टीत लॉस झाला की आपण हरल्यासारखं बोलतो, बरोबर आहे बोलतो. मग जे सक्सेस असतात ना, माझ्या मैत्रिणी नो, जे सक्सेस असतात त्यांनी आपण काय करायचं आहे माहीत आहे का? आपण सपोर्ट करायचं आहे बरं काय, सपोर्ट करायचा आहे. नमस्कार.